ताई नमस्कार. सगळ्या ताईंचं, काकूंचं आणि माझ्या मैत्रिणींचं सगळ्या पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता मग आज ठेच्यामधली भेंडी करणार आहोत. तर हे बघा, भेंडीसाठी काय काय घेतलेलं आहे मी ठेच्यामध्ये भेंडी करणार आहे टिफिनसाठी. तर हे बघा, तीन ते चार बारीक कापून कांदे घेतलेत मी. ही पावशेर भेंडी आहे, ही छान मस्त धुवून कट करून घेतलेली आहे. एक टमॅटो आहे आणि आत लसूण, मिरची आणि कोथिंबीर, थोडंसं मीठ घालून याचा ठेचा काढून घेतलेला आहे खलबत्त्यामध्ये. आता हे पूर्ण मी तयारी करून ठेवली होती. आता आपण याला फोडणी देऊ. चला मग, छान लागते भेंडी खायला ही. आता हिला फोडणी देते मी. तर हे बघा, कढईमध्ये मी तेल गरम करायला ठेवलं होतं. दोन ते तीन पळ्या तेल गरम केलेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये बारीक चिरलेला जो कांदा होता तो घालून घ्यायचा आहे. आणि कांदा आपल्याला असा थोडासा गुलाबी कलर येईपर्यंत असा मस्त छान फ्राय करून घ्यायचा आहे एकदम. हे बघा, तर हे बघा, छान असा कांदा फ्राय झाला आहे. आता लाल होईपर्यंत आपल्याला गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. तर हे बघा, थोडासा असा गुलाबी गुलाबी कलर कलर होईपर्यंत आपल्याला कांदा आता छान फ्राय करून घ्यायचा आहे तेलामध्ये. फार असा हे करून नाही घ्यायचा, भाजून नाही घ्यायचा. मस्त आता छान कलर आला याला. आपण आता याच्यामध्ये मी जो ठेचा काढला होता तो घालून घेऊ. खलबत्त्यामध्ये ठेचा काढला होता मी हा, त्याच्यामध्ये खूप सारी कोथिंबीर घातलेली मी. आणि याला छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला या ठेच्याला. तर हे बघा, हे आपल्याला जो ठेचा आहे असा मस्त छान फ्राय करून घ्यायचा. त्याच्यात थोडीशी मी हळद घालणार आहे आणि हे पण असं मस्त छान असं फ्राय करून घ्यायचं आहे आपल्याला. थोडीशी स्पायसी भेंडी केलेली मी, कारण थोडीशी तिखट भेंडी छान लागते खायला. आता याच्यामध्ये मी एक जो टोमॅटो कट केला होता तो घालायचा आहे. हे बघा मस्त, हा जो टोमॅटो आहे आपल्याला जास्त फ्राय करून नाही घ्यायचा, कारण तो भेंडीमध्ये ना तो टोमॅटो मस्त असं छान शिजून निघतोय. आणि हे बघा, ही पाव भेंडी आहे, पावशेर भेंडी, ती मस्त कट करून घेतली होती छान अशी धुवून. आता ही घालून घेते मी. आणि हिला आपल्याला छान मस्त असं खालीवर करून घ्यायचं आहे. जास्त मसाले घालायची गरज पडत नाही, कारण भरपूर सारा कांदा आहे, ठेचा आहे, त्याच्यामुळे छान चव लागते भेंडीला. आणि शिजल्याच्या नंतर छान अशी मसालेदार दिसते भेंडी बघा. तर आपल्याला पाच ते दहा मिनटं याच्यावर असे कमी जास्त करून असं बिना झाकणीचंच ठेवायचं, वाफेवर म्हणजे झाकण नाही ठेवायचं, नाही तर त्याला पाणी आल्याच्या नंतर चिकट होती भेंडी. हे बघा छान.
आता मी याला पाच मिनटं असं थोडंसं फुल गॅसवर ठेवणार आहे आणि नंतर स्लो गॅस करणार आहे बघा. तर हे बघा, भेंडीला आपल्याला असं अधूनमधून थोडंसं खालीवर करायचं आहे. तर हे बघा, मी बिना झाकणीची भेंडी आता ही छान अशी फ्राय करून घेतली पाच मिनटं. तर हे बघा, भेंडीचा जो चिकटपणा आहे तो पूर्ण असा हे झालेला आहे आणि मोकळी मोकळी भेंडी झाली. आता आपल्याला याला पाच मिनटं असं छान कमी गॅस करून जोपर्यंत भेंडी अशी छान शिजत नाही तोपर्यंत ठेवायची आहे. ऑलमोस्ट शिजतच आली आहे, कारण कवळी भेंडी होती, जास्त फारसं म्हणजे वेळ लागत नाही अशा भेंडीला. आणि बघा किती छान असं मसालेदार झाली. तर दुसरे मसाले टाकायची गरज पडत नाही. भेंडी जर आवडली असेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. तर बघा, आता मी पाच मिनिटे अशी छान अशी झाकणी ठेवून कमी गॅसवर ठेवणार आहे भेंडी. पाचच मिनिटं, जास्त वेळ नाही. तर हे बघा, छान अशी भेंडी आता रेडी आहे. थोडीशी आपल्याला कोथिंबीर अशी वरतून टाकायची हिला आणि भेंडी खाण्यासाठी रेडी आहे. बघा, मस्त छान अशी शिजण्याची शिजली आहे बघा. एक साईडला होऊन जाते लगेच दबती भेंडी. आवडली असेल तर लाईक करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.